नमस्कार मंडळी, रोजच्या डब्यासाठी किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्याकरिता अशी मस्त अशी चमचमीत गवारीची रेसिपी घेऊन आली आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण एक वाटण तयार करणार आहोत. खूप वेगळी पद्धत आहे मंडळी, तुम्ही बघू शकता. एक चमचा धने, एक चमचा जिरे, दोन चमचे सुकं खोबरं, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या. आता हे छानपैकी खरपूस भाजून घ्यायचं आहे, मंद आचेवर भाजायचं आहे, जेणेकरून खोबरं व्यवस्थितरित्या आतपर्यंत भाजलं जाईल. अवघ्या दोन ते तीन मिनिटात भाजून झाल्यानंतर आपण हे थंड करून एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर आणि दोन चमचे शेंगदाण्याचे कूट घालायचे आहे. जर शेंगदाण्याचे कूट नसेल तर तुम्ही जेव्हा खोबऱ्याचं वाटण भाजत असाल त्या टायमाला दोन चमचे शेंगदाणेसुद्धा त्यासोबत भाजून घ्या. आता कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये पुन्हा अर्धा चमचा जिरे, भ-, भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे आणि शिजलेली gavar आपण तेलामध्ये घालून घ्यायची आहे. सोबतच आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून आपण gavar तीन ते चार मिनटं भाजून घ्यायची आहे. हाय फ्लेमवर छान अशी औ मस्त तेलात भाजून घ्यायची आहे. तीन ते चार मिनटानंतर आपण यामध्ये लाल तिखट म्हणजेच कांदा लसूण मसाला, घरची रोजची चटणी असते ती घातलेली आहे आणि तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. आता वाटण आणि gavar आणि चटणी तिन्ही छानपैकी एकजीव होईपर्यंत आपण मिक्स करून घ्यायचं आहे. सर मंडळी, तुम्हाला जर रस्सा नको असेल किंवा लपतप भाजी नको असेल तर तुम्ही अशीच फक्त भाजून घेऊ शकता. जर तुम्हाला थोडीशी लपतप हवी असेल भाजी तर ह्यामध्ये मी एकच चमचा पाणी घातलेला आहे. मंडळी तुम्ही बघू शकता, एक मोठा चमचा भरून पाणी घातलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर शिजू द्यायची आहे. तर मंडळी तयार आहे आपली मस्त अशी चमचमीत गवारीची भाजी. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी. तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.